तुम्ही पाहत आहात MCN news Marathi.
Buldhana जिल्ह्याच्या काही भागात पेरणीयोग्य पाऊस झाल्याने खरीपाची पेरणी सुरू झाली आहे. काळ्या मातीत तिफन चालते हे चित्र पाहावयास मिळत आहे. दरम्यान शेतकरी नेते रविकांत तुपकर यांनी देखील स्वतः सहकुटुंब शेतात जाऊन सोयाबीनची पेरणी केली. दरम्यान शेतकरी नेते रविकांत तुपकर यांनी स्वतः तिफन चालवली तर त्यांच्या पत्नी ॲडव्होकेट शर्वरी तुपकर यांनी व बी आणि खत पेरणी केली. या निमित्ताने संपूर्ण तुपकर कुटुंब दिवसभर काळ्या मातीत राबल्याचे दिसून आले. राज्यात जोरदार पावसाने हजेरी लावली आहे. गेल्या 2-3 दिवसांपासून पावसाने उघडीप दिल्याने शेतकऱ्यांनी खरीपाच्या पेरणीला सुरुवात केली आहे. लहानात लहान शेतकऱ्यांपासून ते शेतकरी नेत्यांपर्यंत सगळेच सध्या पेरणीच्या कामात व्यस्त असल्याचे दिसून येत आहेत. राज्यातील शेतकऱ्यांचे फायर ब्रँड नेते म्हणून ओळखले जाणारे रविकांत तुपकर हे दिवसभर स्वतःच्या शेतात राबताना दिसले. रविकांत तुपकर हे शेतकरी कुटुंबातील असून बुलढाणा नजीक असलेल्या सावडा गावात तुपकरांची शेती आहे. आज तुपकरांनी स्वतःच्या शेतात तिफन चालवून परिवारासहित पेरणी केली. रविकांत तुपकरांनी तिफन हातात घेतली तर पत्नी ॲडव्होकेट शर्वरी व त्यांच्या वहिनी सौ राधा तुपकर यांनी पोटाला ओट्या बांधून चाड्यावर बियाणे आणि खताची पेरणी केली. वडील चंद्रदास तुपकर व आई गीताबाई यांनी बैलांची पूजा करून नारळ फोडून पेरणीला प्रारंभ केला. रविकांत तुपकर हे स्वतः हाडाचे शेतकरी आहेत. MCN news मराठीकरिता रवींद्र शिरस्कार, बुलढाणा.
आज कुटुंबियासोबत तुम्ही शेतामध्ये जाऊन पेरणी केली, काय सांगाल?
शेतात पेरणी केली म्हणजे हे काय आमच्यासाठी नवीन नाही किंवा काही खूप आश्चर्याची गोष्ट नाही. माझे आई वडील शेतातच काम करतात अजूनही आणि मी पण सुरुवातीपासून म्हशीचे दूध काढण्यापासून, गाईचे दूध काढण्यापासून, शेण काढण्यापासून, तिफन येटण्यापासून, बैलाची नाथन घालण्यापासून, वखर आणण्यापासून, नांगर आणण्यापासून सगळे कामं आजपर्यंत केलेले आहे. अगदी दूध काढून ते दूध बुलढाण्याला सायकलवर न्यायचं आणि विकायचं, उकड्यावर टाकायचं, हे सगळे कामं आम्ही केले. दरवर्षी पेरणी लागली की मी शेतामध्ये येत असतो. आजही मी सगळ्या कुटुंबासहित, माझे आई वडील, पत्नी, वहिनी, भाऊ, आम्ही सगळेच आज शेतामध्ये दिवसभर पेरणी केली. सोयाबीन पेरलं, उडीद मूग पेरलं. आता पाऊस आल्यामुळे थोडी पेरणी थांबवली कारण चिखल झालेला आहे शेतामध्ये आणि हे काय आमच्यासाठी नवीन नाही. पण ईश्वराजवळ आज एक प्रार्थना केली की हा खरीपाचा हंगाम सोयाबीन कापसाचा शेतकऱ्यांना चांगला आला पाहिजे, अशी ईश्वरचरणी प्रार्थना केली आणि सोयाबीन कापसाला चांगला भाव मिळू देणं आणि कर्जमुक्ती देण्याची सुबुद्धी राज्यकर्त्यांना हे परमेश्वरा तुम्ही द्या, अशी प्रार्थना आई तुळजाभवानी चरणी त्या ठिकाणी केली. आज पुन्हा एकदा मातीमध्ये रमलो. शेणामुताचा वास जो आमचा ऊर्जा देणारा वास आहे तो अंगाला लागला, हाताला लागला, त्यामुळे एक नवी ऊर्जा लढायला आज या ठिकाणी मिळाली आणि शेताभातामध्ये सगळ्यांशी बोलता आलं, शेतकऱ्यांशी बोलता आलं, शेतात मातीमध्ये रमता आलं. मला एक वेगळी ताकद घेऊन मी पुन्हा एकदा निघालेलो आहे.